जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी रेखा. मी आज तुमच्या डोक्यातलं आणि मनातलं टेन्शन दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. आपल्याला डॉक्टर कोणत्याही आजारावर औषध देऊन बरा करू शकतो. मग तो सर्दी, ताप, खोकला असू दे किंवा मोठ्यातला मोठा कुठलाही आजार असू दे, डॉक्टर ते औषध देऊन आपल्याला बरा करू शकतो. पण डोक्यातलं टेन्शन आणि मनातले विचार याच्यावर कुठलाही डॉक्टर काहीही करू शकत नाही. तुम्ही मोठ्यातल्या मोठ्या डॉक्टरकडे जावा, तोही डॉक्टर तुमच्यासाठी काही करू शकणार नाही. त्यासाठी आपण आपलीच मदत केली पाहिजे. जेव्हा आपण आपली मदत करू तेव्हाच आपण डोक्यातले टेन्शन आणि मनातले विचार काढून टाकू शकतो. आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एकदा एक आजोबा आपल्या नातवासोबत शेतात चालले होते. शेतात जात असताना त्यांना रस्त्याकडेला एक मोठंसं झाड दिसतं आणि त्या झाडाला एका माणसानं घट्ट मिठी मारून मोठमोठ्याने तो ओरडत होता, मला वाचवा, मला वाचवा, या झाडाने मला पकडून ठेवलंय. त्या छोट्या मुलाला त्या माणसाची दया आली, म्हणून तो आजोबाला बोलला, आजोबा आजोबा, आपण या माणसाची मदत करूया का? त्यावेळी आजोबा बोलले, बाळा, या माणसाची मदत कोणीही करू शकत नाही. या माणसाची मदत त्याने स्वतःच केली पाहिजे. त्याला याच्यातून बाहेर पडायचं असेल तर त्याला स्वतःची मदत स्वतःच करावी लागणार आहे. तसंच आपल्या डोक्यातलं टेन्शन आणि मनातले विचार जर आपल्याला घालवायचे असतील तर आपली मदत आपल्यालाच करावी लागणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक 6 नियम सांगणार आहे. पहिला नियम म्हणजे जी लोक तुमची किंमत करत नाहीत, तुम्हाला कमी समजतात, पाठीमागे तुमची निंदा करतात, हे सगळं ऐकून तुम्ही तुमची किंमत करत नाही. तुम्हालाही वाटतं आपण कुठेतरी कमी आहे, आपण खरंच काही कामाचं नाही, आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे, असं तुम्ही निगेटिव्ह विचार करत राहता. म्हणून अगोदर अशा लोकांपासून लांब राहावा. अशी लोक फक्त आपल्याला बाहेरच भेटतात असे नाही, अशी लोक आपल्या घरात सुद्धा असतात. या लोकांचा विचार ऐकून तुमच्या डोक्यात जास्त टेन्शन येतं, मनात नको ते विचार येतात. मग या टेन्शन पासून, विचारापासून दूर व्हायचं असेल तर अशा लोकांपासून लांब राहा. दुसरा नियम म्हणजे आयुष्यात मित्र कसे असावे आणि किती असावे. आयुष्यात मित्र भरपूर असले पाहिजेत असं काही नाही. आयुष्यात मोजके 2 जरी मित्र असले तरी भरपूर झाले, ज्याच्याजवळ आपलं मन हलकं करता येईल, आपलं टेन्शन दूर करता येईल, आपल्याला त्यांच्याजवळ गेलं की बरं वाटावं, असे मोजके 2 जरी मित्र असले ना भरपूर झाले. जसं आपल्या जीवनशैलीमध्ये आपल्या आईवडिलांचा हात असतो, त्याचप्रमाणे मित्रांचा सुद्धा तेवढाच हात असतो. आपण जशा मित्रांमध्ये राहतो तसंच आपण बनतो.
प्रामाणिक मित्रामध्ये राहाल तर प्रामाणिक बनाल, बेईमान मित्रामध्ये राहाल तर बेईमान बनाल, निगेटिव्ह विचार करणाऱ्या मित्रांमध्ये राहाल तर निगेटिव्ह विचार कराल, व्यसनी मित्रांमध्ये राहाल तर व्यसनी बनाल. त्यासाठी मित्र मोजके आणि चांगलेच बनवा, ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य सुधरेल, तुम्हाला बरं वाटेल, तुमचं मन हलकं होईल, असे मोजकेच मित्र बनवा. नियम तिसरा, वर्तमान काळात जगा. आपण आपला भूतकाळ नाही बदलू शकत. वर्तमान काळात चांगली कामं करून आपलं भविष्य बदलू शकतो. म्हणून आपल्या भविष्यात काय करायचं याचा विचार करा. वर्तमान काळात जगा. भूतकाळातला विचार करून काही उपयोग होत नाही. झालं गेलं विसरून जा आणि वर्तमान काळात जगा आणि भविष्याचा विचार करा. आत्ता या क्षणाला काय करायला पाहिजे याचा विचार करा, तरच तुमचं भविष्य चांगलं होऊ शकतं. नियम चौथा, पौष्टिक आहार घ्या. पौष्टिक आहार घेतल्यामुळं आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि शरीराला ऊर्जा भेटली की जशी ऊर्जा तसं कार्य. आपल्या शरीरामध्ये ऊर्जा असेल, आपलं मनही चांगलं चालतं आणि डोकंही शांत होतं आणि आपलं कामामध्ये मन लागतं. कामामध्ये मन लागलं की सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतात. म्हणून शरीरासाठी पौष्टिक आहार खूप गरजेचा आहे. नियम पाचवा, रोज ध्यान करावे. ध्यान करण्याचे नियम असतात. सकाळी उठल्यानंतर ध्यान केलं तर आपल्याला दिवसभराची ऊर्जा भेटते आणि रात्री झोपण्या अगोदर ध्यान करावे. रात्री झोपण्या अगोदर ध्यान केले की दिवसभराचं टेन्शन कमी होतं, मन शांत होतं आणि रात्री झोप शांत लागते. याच्यातूनही तुम्हाला वेळ नाही भेटला तर दिवसभरात कधीही वेळ काढून एका शांत ठिकाणी जाऊन तुम्ही ध्यान करा. म्हणजे तुमचं मन शांत होईल, डोक्यातले विचार कमी होतील. ध्यान केल्याने डोकं शांत होतं आणि डोक्यातलं टेन्शन कमी होतं आणि मनात वाईट विचार येणं बंद होतं. डोक्यातलं टेन्शन आणि मनाचे विचार करण्याचा शेवटचा नियम, नवीन नवीन ठिकाणी फिरायला जावा. एक म्हण आहे, एक मोठी यात्रा 100 पुस्तकाचं ज्ञान देते. आपण नवीन नवीन ठिकाणी फिरायला गेलो की आपल्याला तिथं नवीन नवीन ज्ञान भेटतं, नवीन नवीन अनुभव भेटतो. नवीन ठिकाणी फिरायला जायचं हा नुसता विचार करूनच आपलं मन खुश होतं आणि त्यावेळी मनातलं टेन्शन विचार कमी होतं. नवीन ठिकाणी फिरायला गेलं की आपण त्याच्यामध्ये रमून जातो ते नवीन ठिकाण बघण्यामध्ये, आणि त्यावेळी आपल्या डोक्यात काही विचार येत नाही, काही टेन्शन येत नाही. त्यामुळे आपलं मन डोकं एकदम शांत होतं. म्हणून नवीन नवीन ठिकाणी फिरायला जाण्याचा प्रयत्न करावा.